आजचा ब्लॉग खूप विशेष आहे, कारण की खूप दिवसाच्या नंतर असा लग्न सोहळा पाहिला आणि हळदीचा कार्यक्रम, त्याच्यानंतर लग्न सोहळा एवढा तर मस्त आणि सहकुटुंब सहपरिवार एवढा फुल एन्जॉय करतात, हे आज म्हणजे खूप दिवसाच्या नंतर पाहायला मिळालं. नवरदेव नवरीचा पण डान्स आणि सर्व परिवारामधले एवढे सर्वजण मिळून मिसळून राहणारा परिवार म्हणजेच राजे जाधव परिवार. आणि यांचा परिवार पहा किती फुल एन्जॉय केलेला आहे हळदीमध्ये पण. तर ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की पहा, स्किप करू नका. हाय हॅलो नमस्कार, पोलीस जोडी चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मी आहे अस्मिता आणि आज एवढा मस्त हळदीचा कार्यक्रम कोणाचा, एक दुसरे से करते हे प्यार या गाण्यावर खूप छान डान्स केला काकांनी आणि भारी वाटलं. त्याच्यानंतर ह्या पहा जावा जावा म्हणजेच वहिनीच्या आई आणि त्यांच्या काकूस, त्यांनी पण भारी डान्स केला. त्याच्यानंतर आमच्या भाभी आणि भैया या जोडीने पण एकच नंबर डान्स केलेला आणि सर्व म्हणजे या शिक्षक जोडीचा डान्स पाहून खूप प्रसन्न झालेले वातावरण पण आणि भारी वाटलं. खूप दिवसाच्या नंतर म्हणजे योगायोग भावाच्या लग्नामध्ये त्यांना डान्स करायला भेटला. त्याच्यानंतर ह्या त्यांच्या बहीण आणि भाऊ आणि हे पहा मस्तपैकी या बहिणी बहिणींनी पण फुल एन्जॉय केलेला. आणि खरंच असा राजे जाधव परिवार यांनी म्हणजे केदारच्या लग्नामध्ये फुल असा एन्जॉय केलेला आणि खरंच खूप मस्त वाटत होतं. आणि फक्त आपल्याला सॉन्ग घेता आलं नाही, कारण आज आहे विद्या आणि केदार या दोघांची हळद. राजे जाधव परिवार सहपरिवार मस्तपैकी पाहुणे मंडळी सर्वजण फुल एन्जॉय करत आहेत. आणि हळद हळद लागल्याच्या नंतर सर्वांचा हा मस्त ग्रुप डान्स झालेला आणि सर्व परिवारामधले मनसोक्त जेवढेही ज्यांचे ज्यांचे म्हणजे काम वगैरे असतात त्यांच्या ताणतणावातून मुक्त आणि फॅमिली फंक्शन म्हणल्याच्या नंतर काय सर्वच जणांनी फुल एन्जॉय केलेला इथे. आणि हा पहा मस्तपैकी कपल डान्स नवरदेव नवरीचा आणि खूप छान केदार आणि विद्यानी पण डान्स केला. त्यांचा डान्स पाहून सर्वजण चकित झाले, कारण की एवढा सुंदर डान्स पहिल्यांदाच कपलनी केला आणि खूप जे भारी वाटलं. डेकोरेशन पण खूप मस्त होतं. आणि माझ्या वहिनीचा भाऊ आहे केदार, तर त्याची ही हळद आणि खूप म्हणजे पाहुणे मंडळी पण भरपूर आलेली होते. तुम्ही म्हणताल मॅडम आता तुम्ही नव्हतात का हळदीला, तर नाही, माझं हळदीला जाणं झालं नाही, कारण की साहेबांनी आम्हाला सुट्टी नाही दिल्यामुळं हळदीला जरी नाही गेले मी तर लग्नाला मात्र आम्ही गेलो आणि खरंच म्हणजे यांचे फोटोज व्हिडिओ पाहून मला पण असं वाटत होतं हळदीला आपण जायला पाहिजे होतं आणि हळद आपण उगाचच मिस केली. खरंच खूप छान प्रोग्राम झाला आणि मंगल कार्यालय पण खूप छान होतं मोठं. हरी श्रीहरी मंगल कार्यालय परभणी येथे लग्न झालेलं. आणि हे पहा लग्न सोहळा पण मस्त थाटामाटात भरगच्च मंगल कार्यालय पाहुणे मंडळींनी भरलेलं आणि जेवढे पाहुणे मंडळी आलते त्यापेक्षाही महिलांचं प्रमाण जरा जास्तच होतं. आणि बच्चे कंपनी पण खरंच खूप सुंदर विवाह सोहळा झाला राजे जाधव परिवार यांचा. आणि खूप मस्त पहा लग्न लागल्याच्या नंतर छानपैकी दोघांची वरमाला झालेली आणि मस्त वाटत होतं, वातावरण पण छान होतं. आणि त्याच्यानंतर मग काय आमची एंट्री झालेली आणि इथे पाहू शकता मला थोडासा उशीर झाला पण आले लग्नाला. आणि ह्या पहा वरमाई, माझ्या वहिनीच्या आई, खूप खुश झाले, आलात का म्हणे, हो म्हटलं. आणि मला पण आनंद झाला कारण की आमचा साखरपुड्याला पण जाणं झालं नव्हतं आणि लग्नाला थोडा उशीर झाला पण गेलो. आणि हे वहिनीचे वडील, आई वडील दोघंजणं. आणि त्याच्यानंतर ही माझी वहिनी, तर या टीचर आहेत आणि खूप म्हणजे चांगला स्वभाव आहे. माझी मावस वहिनी आहे परत. आणि आता लगेचच यांचं कन्यादान पण सुरू झालेलं. आणि हा केदार पहा आणि विद्या, खूप मस्त जोडी, एकच नंबर, लाखात एक जोडी दिसते. भारी वाटलं जोडींना, म्हणजे शुभेच्छा वगैरे दिल्या आम्ही आणि छान कार्यक्रम झाले त्यांचे. त्याच्यानंतर ही माझी म्हणजे पल्लवी भाभीची बहीण प्रज्ञा आणि खूप दिवसाच्या नंतर आम्ही भेटलो तर सर्वांशी गप्पा गोष्टी झाल्या. त्याच्यानंतर नवरदेव नवरीचं कन्यादान झाल्याच्यानंतर नवरदेवाने नवरीला मणिमंगळसूत्र, शॉर्ट गंठल वगैरे हे घालण्याचा कार्यक्रम झाला. आणि त्याच्यानंतर म्हणजे पाहुणे मंडळी भरपूर म्हणजे गेले आणि जेही घरचे जवळचे मंडळी आहेत ते थांबलेले होते आणि म्हणजे प्रत्येक फंक्शन हे अटेंड करत होते. त्याच्यानंतर म्हणजे नवरदेवाची बहीण बघा, दोघीजणी बहिणी येतात आणि केदार एक, असे तिघं बहीण भाऊ आहेत. दोन बहिणी सख्या आणि एक भाऊ. आणि लाडक्या भावाचं लग्न म्हणल्याच्या नंतर बहिणीची तर तारांबळच. त्याच्यानंतर आम्ही, ही माझी मावस बहीण माझ्या बाजूला बसलेली अयोध्या, आणि त्या दोघी बहिणी, आम्ही दोघी बहिणी थोड्याशा आम्ही गप्पा गोष्टी मारल्या. त्याच्यानंतर बाहेर आलो. बाहेर साहेब गप्पा मारत होते त्यांच्या म्हणजे माझ्या मावस भावांना, राजू भाऊ आणि पलीकड सचिन भाऊ. आणि सचिन भाऊ पण शिक्षक आहेत आणि पल्लवी भाभी पण, ही त्यांची जोडी. आणि थोडा वेळ आम्ही गप्पा गोष्टी वगैरे मारल्या. आणि हे माझे भाई आहेत, तर त्यांना तर तुम्ही ओळखतच असाल सर्वजण, तरी पण मी तुम्हाला त्यांचा परिचय देते. ते भागवतकार आहेत, पुरुषोत्तम देशमुख महाराज. आणि त्याच्यानंतर आम्ही जेवण्याचा आस्वाद घेतला. खूप मस्त जेवायची पण व्यवस्था वगैरे होती. आणि जेवणामध्ये शौर्याने पहा, मला भूक नाही म्हणे, मी फक्त गुलाबजामुन खाते आणि भात खाल्ला. <laughs> असं शौर्यबाईचं फास्ट जेवण झालं. आणि त्याच्यानंतर नवरदेव नवरीसोबत फोटो सेशन वगैरे केलं आम्ही. आणि त्याच्यानंतर नवरदेव नवरीला जेवायला बसवलं. आणि हे पहा, विन म्हणजे इवाई इन ताट म्हणतात ना, तर त्याप्रमाणे नवरी पहा किती गोड हसते, नवरदेव पण मस्त. आणि खरंच म्हणजे खूप छान जोडी दिसत होती. आणि आम्ही इथे पाठीमागे गप्पा मारत होतो. आणि हे सर्व पाहुणे मंडळी म्हणजेच पल्लवी भाभीच्या चुलत्या आणि घरातले पाहुणे मंडळी, जसं की इन इवाई यांचं हे ताट आणि त्यांना मस्तपैकी हळदी कुंकू लावून इवाई ताट म्हणतात. तुमच्याकडं काय म्हणतात काय माहिती, पण आमच्याकडे या इथे पहा इनबाईला मस्त समई वगैरे लावली जाते आणि इनबाईचा खूप मस्त थाट वगैरे असतं. हे पहा, मोठी इनबाईसाठी समई लावली आणि त्या दोघींचं म्हणजे छान असं सर्वच इनबाईचं स्वागत वगैरे करतात. आणि ते इनबाईसाठी ताट तांब्या ते वेगळंच देतात, ताट वाटी वगैरे जेवण्याचं. आणि हे पाहुणे मंडळी पण सर्वजण जेवण वगैरे व्यवस्थित झालं सर्वांचं. आणि अशा पद्धतीने विवाह सोहळा खूप छान संपन्न झालेला आणि सर्व पाहुणे मंडळी आले, त्याच्यामुळे कार्यक्रमाला शोभा पण आली. आणि नवरदेव नवरी आणि आम्ही, आमच्या काय बहीण भावाच्या गप्पा चालू होत्या, साहेब पण सोबत होते. आणि खूप दिवसाच्या नंतर जेव्हाही लग्न कार्यालयात घेत जातो तर तेव्हा थोड्याशा गप्पा गोष्टी होतातच. आणि तुम्हाला म्हणजे आता हा शूट आमच्या पल्लवी भाभीने केलेला आहे, ह्या बघा. आणि खूप म्हणजे छान वाटलं, भाभीला छान वाटलं, मला पण छान वाटलं. आणि ही आहे आमच्या घरची शिक्षक जोडी, आम्ही जशी पोलीस जोडी तशी. आणि सर्वांसोबत मनमोकळे राहतात आमच्या भाभी. त्याच्यानंतर हे पहा नवरीकडचे पाहुणे मंडळी आणि हे मस्त बसले होते. आणि त्यांना मी म्हटलं काय बूट वगैरे चोरण्याची स्कीम चालू आहे का, तर नाही म्हणे बूट कोणी देईना म्हणे, आम्ही विचार करू लागलो पण अजून काही सापडला नाही. म्हणलं मोबाईल मोबाईल चोरून घ्यायचा. आणि हा पहा माझा पुतण्या वैष्णव म्हणते बरं फक्त मोबाईलच का. आणि त्याच्यानंतर सर्वांना बाय वगैरे बोलून आम्ही निघालो. आणि खरंच भाभींना जसं चांगलं वाटलं तसंच आम्हाला पण खूप छान वाटलं. त्याच्यानंतर आता निघण्याची घाई करायची होती, पण पहा पाठीमागे कसं फोटोशूट व्हायले पप्पाचं आणि शौर्याचं. लहानपण देगा देवा असं असते. शौर्याबाईने मस्त छान फोटो सेशन केलं. त्याच्यानंतर आम्ही घरी आलो आणि घरी आल्याच्यानंतर छान अशा भुईमुगाच्या शेंगा आणल्या होत्या साहेबांनी. तर साहेबांना भुईमुगाच्या शेंगा कढईत तर भाजायला नाही पाहिजे, कारण की ही जी आपली लोखंडाची चाळणी असती त्यामध्ये शेंगा भाजल्या लवकर जातात. आणि साहेब वाट पाहत होते कधी शेंगा भाजून अस्मिता आणून त्यांना खायला देते, कारण की मला पण खूप आवडतात भुईमुगाच्या भाजलेल्या शेंगा खायला. तुम्हाला आवडतात का नक्की कमेंट करून सांगा. आणि साहेब पहा मॅच पाहत पाहत आस्वाद घेते आणि खूप म्हणजे भारी रात्रीचा मॅच पण झाला आणि भारी वाटलं. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.